पहिल्या पावसातच मुंबई झाली तुंबई. पावसाचा जोर, मुंबईकरांच्या जीवाला घोर. प्रशासकीय यंत्रणेची पोलखोल. यंदा महाराष्ट्रात monsoon आठवड्यापूर्वीच दाखल झाला आणि प्रशासकीय व्यवस्थेच्या कारभाराची पोलखोल झाली. monsoon च्या आगमनानं सुखावलेला मुंबईकर आठवड्याच्या पहिल्याच दिवशी ऑफिसला जायला निघाला खरा, मात्र अपेक्षेप्रमाणे रेल्वे इंडिकेटर शून्य दाखवत होतं. रेल्वे रूळ देखील पाण्याखाली गेले होते. पश्चिम हार्बर आणि मध्य रेल्वे सेवा म्हणजे मुंबईकरांची जीवनवाहिनी, पण मे महिन्यातल्या या पावसानं ती पहिल्याच फटक्यात कोलमडली.
Down local line.
Local रखडली म्हणून काहींनी रस्ते वाहतुकीचा मार्ग निवडला, मात्र तिथंही तीच तरा. जोरदार पावसानं उपनगरांपासून दक्षिण मुंबईपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. पाण्यानं भरलेल्या रस्त्यातून, गटाराच्या पाण्यातून वाट काढत कर्मचाऱ्यांनी मंत्रालय परिसर गाठला खरा, मात्र तिथंही आपापल्या ऑफिसपर्यंत पोहोचण्यासाठी कर्मचाऱ्यांना गुडघ्याभर पाण्यातून वाट काढावी लागली. दुसरीकडे केएम रुग्णालयातल्या कॉरिडॉरपर्यंत देखील पावसाचं पाणी पोहोचलं. दरम्यान काही चाकरमान्यांनी मेट्रोनं प्रवास करण्याचा निर्णय घेतला, पण तिथं तर पायऱ्यांवरच पाण्याचे लोट वाहत होते. मेट्रो स्टेशनची पहिल्याच फटक्यात दुर्दशा झाली.
सकाळी पण आम्ही 2 तास ट्रेनमध्येच अडकलोय आणि आज नक्की शासनाने लवकर जायची परवानगी दिली आहे, त्यामुळे आम्ही आज निघालोय घरी, अडकू नये म्हणून संध्याकाळी.
नाही, थोडं तरी लक्ष द्यायला हवं, कारण की ह्यामुळे ना लोकांना खूप अडचणी येतात, भेटत नाहीये ट्रेन, जाणं येण्याची अडचण होतीये, प्रत्येकाला प्रत्येकाची कामं असतात, जाणं येणं याच्यातच टाइम जातोय, तर काहीतरी काळजीपूर्वक घेतली पाहिजे शासनाने.
मुंबईची तुंबई होऊ देणार नाही असं पावसाआधी आश्वासनं नेते मंडळी, प्रशासकीय अधिकारी देत असतात. मात्र यावेळी आठवडाभर आधी दाखल झालेल्या पावसानं सगळीच आश्वासनं पाण्यात वाहून गेली. खरं तर देशाच्या आर्थिक राजधानीत राहत असलेल्या मुंबईकरांना दरवर्षी पावसाळ्यात याच परिस्थितीचा सामना करावा लागतो. मात्र एवढे धक्के खाऊनही मुंबईकर जागा होत नाही. ये रे माझ्या मागल्या म्हणत दरवर्षी ही जीवघेणी कसरत सहन करणाऱ्या मुंबईकरांच्या सहनशीलतेला सलामच करायला हवा. Bureau report, Saam TV news.